नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर Saptahik Rashi Bhavishya वीस मे ते सव्वीस मे या भागात स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणाला माहितीच आहे, मागील भागात मी सांगितले होते की टोटल बारा राशी असतात. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन या सिक्वेन्समध्ये या राशीचं आता आपण साप्ताहिक राशी भविष्य बघणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना. साप्ताहिक राशी भविष्य हे मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या मानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. थोडक्यात बोलायचे झाल्यास हे एक मार्गदर्शन आहे. याचा साप्ताहिक भविष्याचा आपण वापर आपल्या राशीनुसार काय दर्शविले आहे ते ध-, गृहीत धरून आपण आपल्या ज्या काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या आपण हाताळायच्या आहेत, जेणेकरून आपलं त्याच्यामध्ये नुकसान होता कामा नये आणि आपला आठवडा उत्साहवर्धक आणि आनंदित जावा याच्या मागची ही भावना आहे. मेष राशी ही प्रथम राशी आहे बारा राशींमधली. मेष राशी मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून रास क्रांती वृत्ताच्या एक ते तीस अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ अग्नितत्व उग्र स्वभाव या राशीमध्ये पाहून येतो आणि लिहिल्याप्रमाणे चुचे चो, लाली लू, लेलो आ ही या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तर वीस ते सव्वीस मे या दरम्यानचे मेष राशीचे भविष्य पुढील प्रमाणे. आरोग्य संबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकते, त्यामुळे तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यापासून वंचित राहू शकता. कुटुंबातील सदस्य खास करून तुमच्या साथीला समस्यांचा सामना करावा लागेल. धन गुंतवणूक करण्यासाठी चांगला राहणार आहे, परंतु तुम्ही जर नवीन वाहन किंवा घर घेण्याचा विचार करत आहेत तर तुम्ही कुणी मोठ्या व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणूक करण्याची आवश्यकता आहे. घरातील कुणी सदस्याचा सल्ला तुम्हाला अतिरिक्त धन कमवण्यात मदत करेल, ज्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. सोबतच तुम्हा, तुम्ही घरातील सदस्यांवर मोकळेपणाने खर्च करून व त्यांना भेटवस्तू घेताना दिसाल. जर तुम्ही काही अधिकारी किंवा गुंतवणूक दरासोबत भेट दारासोबत भेट करण्यासाठी पूर्वीपासून आपले प्रयत्न करत होते तर ते अचानक कुणी जवळच्या किंवा मित्राच्या मदतीने तुमच्या त्यांच्याशी भेट शक्य आहे. म्हणून स्वतःला याच्या आधारी आधी तयार करून आपले ज्ञान वाढवा अथवा त्यांचे प्रश्न तुमचे तोंड बंद करून त्यांचा समोर तुम्हाला मूर्ख प्रदर्शित करू शकते. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत आहेत त्यांना या सप्ताहात धैर्याने चालण्याची आणि आपली मेहनत कायम ठेवण्याची आवश्यकता आहे.
वृषभ. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास आहे. जन्मकुंडलीतील दोन आकड्याने या राशीला दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्यक हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवतात. खाली दिलेल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत ओ, औ, ई, उ, ए, ऐ, वा, व, व्ही, व्ही, उ, उ, वे, वम, ई, यू. या राशीतील महिलांसाठी हा आठवडा आपल्या घरातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता ठेवून बाहेर, बाहेरचे जेवण करण्यापासून बचाव केला पाहिजे. म्हणून तुम्ही घरातच विभिन्न प्रकारे चविष्ट भोजन बनवून त्यांचा आनंद घेऊ शकतात. तुमच्या मनात रचनात्मक विचारांची काही कमी नसेल, परंतु तुमच्यासाठी गरजेचे हेच असेल की तुम्ही आपल्या या विचारांना योग्य दिशेत वापर करून यापासून चांगला आर्थिक लाभ घेऊ शकतात. म्हणून कुठल्याही कारणास्तव काही नवीन विचार तुम्हाला आर्थिकदृष्ट्या फायदा देऊन देईल. म्हणून विनाकारण गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. योग्य दिशेत प्रयत्न कायम ठेवा. मित्र काही उत्तम तुमचे मित्र काही उत्तम योजना बनवून आपले मन आनंदित करतील. ही योजना कुठे बाहेर जाण्याची असू शकते, जिथे तुम्हाला आपल्या मित्रांसोबत पुन्हा मौज मस्ती करण्याची संधी मिळू शकेल. कार्यस्थळी वरिष्ठ अधिकारी आणि तुमचे बॉस रागाच्या मूडमध्ये असतील, यामुळे ते तुमच्या प्रत्येक कामात कमतरता दाखवताना दिसतील. यामुळे तुमचे मनोबल ही तुटू शकते. विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षण किंवा कोणत्याही विषयाबद्दल शंका असल्यास ती पूर्णपणे दूर होईल. अपार यश मिळू शकेल. आपले सर्व लक्ष फक्त आपल्या अभ्यासांवर द्या. मिथुन ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोड तारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती या राशीतील लोकांमध्ये दिसून येते. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. हा सप्ताह तुमच्या आरोग्य जीवनासाठी बराच उत्तम राहण्याची अपेक्षा आहे. या काळात तुम्ही त्या लोकांसोबत अधिक मिसळणे आवडणार नाही जे तुम्हाला व्यर्थ चिंता देते. यामुळे तुमचे मानसिक आरोग्य बरेच उत्तम राहील. इतरांवर पैसे खर्च करताना यावेळी थोडी शहाणपणाने वागणे हे तुमच्यासाठी अधिक चांगले होईल. कौटुंबिक जीवनात या राशीतील लोकांना या सप्ताहात खूप चांगले फळ मिळण्याची अपेक्षा आहे, कारण शक्यता आहे की घर कुटुंबात कोणी नवीन पाहुण्याचे आगमन होईल, ज्यामुळे कौटुंबिक वातावरणात आनंद येईल. या काळात घरातील लोकांमध्ये परस्पर प्रेम स्पष्ट दिसेल. तुम्ही आपल्या पूर्वमध्ये असलेल्या निलंबित कार्यांना वेळेवर पूर्ण करण्यात यशस्वी राहाल. यामुळे या राशीतील जातकांना या काळात पद उन्नती, वेतनवृद्धी वेतन वृद्धी आणि कार्यक्षेत्रात उच्च पद ही मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक वेळी आपल्याला यशच मिळेल असे शक्य नाही. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. नव्वद ते एकशे वीस डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे बावीस जून ते बावीस जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे या राशीतल्या लोकांचे वर्णन करता येईल. खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या नावाने ह्या लोकांचे नाव, बाळाचे नाव आपण या शब्दानुसार ठेवू शकतो. समाजी मेळ जोडपेक्षा अधिक तुम्हाला या सप्ताहात आपल्या आरोग्याला प्राधान्य प्राथमिकता देण्याची आवश्यकता असेल. यासाठी तुम्ही नियमित फिरायला जाऊन व बाहेरचे जेवण न करता स्वतःला निरोगी आणि उत्तम बनवण्याचा प्रयत्न करू शकतात. आपले धन विचारपूर्वक सुरक्षित स्थानावर ठेवा. तुमच्या समस्या तुमच्यासाठी खास असू शकतात. दुसऱ्यांकडून अधिक अपेक्षा करू नका. जर तुम्ही नोकरी करता तर तुम्हाला कार्यक्षेत्रात विचारपूर्वक चालण्याची आवश्यकता आहे. अन्यथा शक्यता आहे की तुमच्या विरोधींच्या षडयंत्रामुळे तुम्ही काही मोठ्या अडचणीत फसू शकतात. तुमच्या राशीतील अधिकार विद्यार्थ्यांना राशीतील अधिकतर विद्यार्थ्यांना कमी मेहनतीनंतरही उत्तम अंकाची प्राप्ती मिळू शकेल. यामुळे त्यांचा दिवस बनेल. सोबतच घर, कुटुंबात आणि समाजात ही त्यांची प्रशंसा व वाहवा होईल. यामुळे विद्यार्थ्याचे मनोबल वाढविण्यासोबतच ते पहिलेपेक्षा अधिक उत्तम करण्यात यशस्वी होतील. सिंह राशी. लिओ हे प्राचीनतम मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्या, आर्यो, जू, आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह असे संबोधितात. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळे मनाची, उदार. जन्मलेल्या बाळाचे नाव या चरणाक्षरा लिहिल्याप्रमाणे आहे. सिंह राशी या सप्ताहात तुम्ही आपला अतिरिक्त वेळ घरात बसून बोर होण्यापेक्षा आपले शौक पूर्ण करण्यात किंवा त्या कामामध्ये करण्यात लावा ज्याला करण्यात तुम्हाला सर्वाधिक आनंद मिळतो, कारण तुम्ही स्वतःला बऱ्याच प्रमाणात तणावमुक्त ठेवण्यात यशस्वी होऊ शकाल. हात बरेच लोक आपल्याला जोडीदारावर पैसे खर्च करताना दिसतील. अशा परिस्थितीत आपण त्यांच्याबरोबर सुंदर यात्रेला जाण्याची देखील योजना आखणे शक्य आहे. आपण आपल्या प्रियजनांबरोबर हा आनंद वाटताना दिसाल. तथापि जास्त पैसे खर्च करणे आपल्यासाठी हानिकारक ठरू शकते. घर कुटुंबात या सकारात्मक स्थितीचा उत्तम प्रभाव घरातील वातावरणात आनंद आणण्यात मदत करेल. या राशीच्या व्यापाऱ्यांना या आठवड्यात कार्यक्षेत्राशी संबंधित अप्रत्याशित प्रवासाला जावे लागे शकते.
म्हणून हा प्रवास टाळणे आपल्यासाठी चांगले असेल. विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षण किंवा कोणत्याही विषयाबद्दल शंका असल्यास ती पूर्णपणे दूर होईल. त्यांच्या मेहनतीनुसार यावेळी त्यांना यश मिळू शकेल. आपले सर्व लक्ष फक्त आपल्या अभ्यासावर द्या. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान तसेच बाळाचे नाव खालील दिलेल्या चरणाक्षराप्रमाणे ठेवता येतं. कन्या राशी एखाद्या खटल्याचा निकाल न्यायालयात निलंबित असेल तर त्यांच्या निकालाचा विचार करून आपण स्वतःला चिंताग्रस्त करू शकता, ज्यामुळे कुटुंबाचे वातावरणही अशांत दिसेल. नोकरी पेशा जातकांना या सप्ताहात पैशाची सर्वाधिक आवश्यकता असेल. या सप्ताहात कुटुंबातील सदस्यांचे तुमच्या जीवनात विशेष महत्त्व असेल. कामाच्या ठिकाणी कोणत्याही मीटिंगमध्ये आपले विचार आणि सूचना देताना आपल्याला अगदी स्पष्ट करणे आवश्यक आहे, अन्यथा वरिष्ठ अधि वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे आपण निराश व्हाल. विद्यार्थ्यांसाठी विशेष रूपात लक्ष देण्याच्या योग्य असेल, कारण यावेळी त्यांना विशेष रूपात शिक्षणाच्या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या व्यत्ययातून निघण्यात मदत मिळेल. यामुळे त्यांची विचार करण्याच्या शक्तीचा विकास होईल. विद्यार्थ्यांचे कुटुंबीय त्यांच्या समजदारीने समजदारीने आश्चर्यचकित होण्यासोबतच त्यांना खास प्रसन्न दिसतील. तूळ राशी, तूळ यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये सात अंकाने दर्शवितात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चिन्हा नक्षत्राचा चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण, विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे व्यक्तिमत्व दिसून येतं. बाळाचे नाव लिहिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे दिले आहेत. तूळ राशी आपले आरोग्यच आपल्या जीवनाची खरी संपत्ती आहे. या गोष्टीला तुम्ही आपल्या जीवनात आत्मसात करून यावर अंमल कराल. या कारणाने तुम्ही घरच्यांसोबत आपल्या कार्यस्थळी उत्तम आरोग्याच्या प्राप्तीसाठी प्रत्येक मानसिक तणावाला दूर करून लोकांसोबत मोकळेपणाने चेष्टा मस्करी कराल. या सप्ताहात तुम्ही बऱ्याच गुप्त स्त्रोत स्रोत आणि समर्क संपर्कांनी चांगला पैसा कमवाल, परंतु या काळात तुमच्या घरगुती खर्चात वाढ तुमच्यासाठी बचतीला अधिक कठीण बनवेल. म्हणून तुमच्यासाठी हेच उत्तम असेल की तुमच्या अतिरिक्त धनाला सुरक्षित ठिकाणी ठेवा आणि बिकट स्थितीमध्ये हा त्याचा वापर करा. हा सप्ताह कुटुंबाच्या बाबतीत आनंदाने भरलेला राहील, कारण तुमच्या घरातील बरेच सदस्य तुम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करतील. यामुळे तुम्ही त्यांचे प्रयत्न पाहून स्वतःही शहरातील वातावरणाला अनुकूल घरातील वातावरणाला अनुकूल करण्याचा प्रयत्न करताना दिसाल.
तुम्हाला या पूर्ण सप्ताहात आपल्या वरिष्ठ आणि उच्च अधिकाऱ्याकडून पूर्ण प्रशंसा आणि सहयोग मिळेल. याच्या व्यतिरिक्त तुमच्याद्वारे केली गेलेली यात्रा ही या काळात तुम्हाला खूप लाभ देईल, कारण बऱ्याच शुभ ग्रहांचा प्रभाव तुमच्या हितामध्ये दिसत आहे. या राशीतील लोकांना आपल्या गुरुजनांसोबत वाद करण्यापासून बचाव केला पाहिजे, अथवा तुमच्या प्रतिमेला नुकसान होण्याची शक्यता अधिक राहील. वृश्चिक राशी. आर्थोकायरस बस्तवडई प्रजातीत विंचवाच्या एकूण पाच जातींचा समावेश असून त्यापैकी महाराष्ट्रात दोन जाती आहेत. महाराष्ट्रात विंचवाचे रंगानुसार दोन प्रकार आढळतात, एक काळा विंचू तर दुसरा लाल विंचू. काळा विंचू आकाराने मोठा परंतु हा कमी घातक असतो. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी आणि तसेच बाळाचे नाव लिहिलेल्या चरणाक्षराप्रमाणे ठेवता येते. वृश्चिक राशी. या राशीत महिलांसाठी आपल्या घरातील लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता ठेवून बाहेरचे जेवण करण्यापासून बचाव केला पाहिजे. म्हणून तुम्ही घरातच विविध प्रकारे चविष्ट भोजन बनवून त्यांचा आनंद घेऊ शकतात. सुरुवातीपासून आपली धन बचत करून स्वतःला प्रत्येक आर्थिक स्थितीसाठी आधीपासून तयार करा. कुटुंबात सामंजस्य बसविण्यासाठी तुमच्या जीवनासाठी तुमची मदत करेल आणि ते यासाठी तुमच्याकडे अधिक मदतगार सिद्धही होऊ शकेल. योग हेही बनत आहेत की तुम्हाला आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांकडून अचानक काही भेटवस्तूही मिळेल. तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला बऱ्याच बाधांचा सामना करावा लागेल. यातून बाहेर येणे ही तुमच्यासाठी सहज नसेल, म्हणून सुरुवातीपासून शांत राहून परिस्थितीचा सामना करा. शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना उत्तम परिणाम प्राप्त होतील. यासाठी तुम्हालाही आपल्या अभ्यासाकडे अधिक लक्ष देण्याची सर्वात अधिक आवश्यकता दिसेल. धनुराशी, त्याचे इंग्रजीतील नाव सॅजिटेरियस, अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या सेंटरच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनाप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी, तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. दिलेल्या चरणाक्षराप्रमाणे बाळाचे नाव ठेवता येतं. तुमच्याद्वारे अधिक भोजन टाळा. तसेच तुमच्या संतुलित दिनचर्येचा प्रभाव हा सप्ताहात तुमच्या आरोग्यावर सकारात्मक रूपात पाहायला मिळेल आणि यामुळे तुमचा स्थूलपणाही कमी होईल. तुम्ही त्या सर्व योजनेमध्ये गुंतवणूक करण्याच्या आधी दोन वेळा विचार करण्याची आवश्यकता असेल. शक्यता आहे की समोरची संधी काही गुप्त षडयंत्र असू शकते, याचा तुम्हाला भविष्यात विनाकारण त्रास घ्यावा लागू शकतो. कौटुंबिक जीवनाला घेऊन तुम्ही आनंदी आणि नशीबवान सिद्ध होऊ शकतात.
कारण यावेळी तुम्ही आवडीने घरगुती कार्यात हिस्सा घ्याल, ज्यामुळे घराच्या दुसऱ्या सदस्य आणि नातेवाईकांच्या मध्ये तुमचा सन्मान होईल. कार्यस्थळी कुणी महिला सहकर्मी तुमच्या एकटेपणाचा फायदा उचलू शकते. तुम्ही कुठल्याही महिलांसोबत आपल्या मनाची गोष्ट किंवा आपल्या करिअरला घेऊन काही योजना शेअर करू शकता आणि ते तुमच्या गोष्टी स्वतःपर्यंत न ठेवता कुणी अशा व्यक्तीला सांगून देईल, ज्यामुळे तुमची चिंता वाढू शकते. विद्यार्थ्यांनी उत्तम प्रदर्शन करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा तुम्हाला आपल्या अभिभावकांकडून आणि शिक्षकांकडून रागवणे भेटू शकते. आपले उत्तम प्रदर्शन देण्यासाठी सुरुवातीपासून आपली मेहनत कायम ठेवा. मकर राशी उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य वीस डिसेंबर ते एकोणीस जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक राशी आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर आणि परिश्रमी असे हे मकर राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आहे. आणि बाळाचे नाव तुम्ही लिहिलेल्या चरणाक्षराप्रमाणे मकर राशीत असेल तर ठेवता येईल. मकर राशी तुमच्याद्वारे खेळण्यासारख्या गोष्टींमध्ये भाग घेणे तुमच्या आरोग्याला उत्तम ठेवण्यासाठी मदतगार सिद्ध होईल. तुम्ही आपली मेहनत आणि सातत्याने बऱ्याच संधी प्राप्त करू शकाल, यामुळे तुम्ही पैसे बनवू शकाल. यासाठी तुम्हाला आपली सेविंग डोळे बंद करून गुंतवणूक करण्याऐवजी पारंपरिकदृष्ट्या त्याला काही उत्तम योजनेत गुंतवणूक करण्याची आवश्यकता असेल. घर कुटुंबात तुम्ही आपल्या समाजाने सामंजस्य स्थापित करण्यात यशस्वी व्हाल. यामुळे सदस्यांमध्ये सद्भाव आणि बंधुत्व भावना विकसित होऊ शकेल. यामुळे तुमच्या कुटुंबातील सामाजिक स्थितीही मजबूत होईल. व्यावसायिकांना नवीन आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. तथापि या काळात तुम्ही आव्हानाचा सामना करून येणाऱ्या भविष्याच्या बाबतीत बरेच काही शिकवू शकतात शिकू शकतात. जर तुमच्या आपल्या कोणी सहपाठी किंवा शिक्षकासोबत काही वाद चालू असेल तर तुम्ही त्या विवादाला संपवून त्याच्यासोबत आपले संबंध उत्तम करण्याकडे प्रयत्न करताना दिसतील. हे विद्यार्थ्यांकरिता आहे. यामुळे तुम्हाला शिक्षणात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासोबतच वर्गात तुमची इमेज उत्तम होण्यास मदत मिळू शकेल. कुंभ राशी स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असतात. या राशीत येणारी चरणाक्षरे गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो, the यापैकी आहेत. यावर बाळाचे नाव ठेवू शकता. या सप्ताहात कुणासोबत वादविवाद होणे तुमच्या चांगल्या स्वभावाला खराब करू शकते, म्हणून आपला मूड बदलण्यासाठी कुठले सामाजिक आयोजन करू शकता आणि समाजातील बऱ्याच लोकांसोबत भेट करून त्यांच्या अनुभवाने शिका. यामुळे तुम्हाला जीवनात बरेच योग्य निर्णय घेण्यात मदत मिळेल. व्यापारी जातकाची काळजी घ्यावी लागेल. जे जे उधारी तुमच्या जवळ येतील त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण जर तुम्ही उधारी करता तर तुम्हाला काही वेळेसाठी धनाचा अभाव व्हावा, व्हायला लागेल. त्यामुळे तुम्ही बऱ्याच चांगल्या संधींचा लाभ घेण्यास वंचित राहू शकता. पूर्ण कुटुंबासोबत बसून आणि वेळ व्यतीत करण्याची संधी मिळेल. विद्यार्थी जे विदेशातील कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये जाऊन आणि आपले उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना ही संधी या सप्ताहात मिळण्याची शक्यता प्रबळ दिसत आहे. अशात तुम्हाला आपल्या स्मरणशक्तीमध्ये वृद्धी हेतू सकाळी उठून विषयाचा अभ्यास करण्याचा सल्ला दिला जातो. मीन राशी. मीन रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. मीन रास ही बाराव्या भागात येते. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे स्वभाव गुणधर्म दिसून येतात. बाळाचं नाव लिहिलेल्या चरणाक्षराप्रमाणे जर मीन राशीत ठेवता येईल. मीन राशी तुमचे आरोग्य सामान्यपेक्षा बरेच उत्तम राहील. या कारणाने तुम्ही उत्तम आरोग्याचा आनंद घेताना दिसाल. जर तुम्ही जुन्या समस्यांनी पीडित होते तर ही वेळ तुम्हाला पूर्णतः त्या समस्येपासून आराम देण्याचे कार्यही करणार आहे. आपल्या आर्थिक स्थितीला मजबूत करून धन प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी यशाचा मंत्र आहे की त्या लोकांच्या सल्ल्यांवरच तुम्हाला आपले पैसे लावले पाहिजे जे मौलिक विचार ठेवतात आणि तुमच्यापेक्षा अधिक अनुभवी असेल, तेव्हाच आपल्या धनाला सुरक्षित करून नफा अर्जित करून घेता येईल. जर आपण आपला निर्णय आपल्या घरातील लोकांवर लादण्याचा प्रयत्न केला तर आपण असे केल्याने केवळ आपल्या हिताचे नुकसान होईल. म्हणून प्रत्येक परिस्थितीत संयमाने काम करत असताना तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. हा सप्ताह आतून ताजेपणा आणि तुमच्या मनोरंजनासाठी खूप उत्तम राहणार आहे. फक्त तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या व्यावसायिक देवाणघेवाणीच्या वेळी विशेष सावधान राहण्याची आवश्यकता असेल, म्हणून तुम्हाला त्यासाठी अधिक सतर्कता ठेवावी लागेल. विद्यार्थ्यांना ही या काळात भरपूर यश मिळण्याचे योग बनताना दिसत आहे. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे. तसेच जे नवे लोक असतील त्यांनी Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला हा येणारा सप्ताह ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.